नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर हा आहे अंशचा व्हिडिओ आणि याच्यावरती खूप छान असं गाणं मॅडमनी टाकलेलं होतं, पण मी ते कॉपीराईट येईल म्हणून गाणं बंद केलेलं आहे आणि फक्त आणि फक्त इथे मी मुलांचं जे आहे व्हिडिओ इथे सेंड करत आहे आणि जरासं म्युझिक इथे मी लावून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता मॅडम ॲक्टिव्हिटीज किती छान करतात. लेफ्टनी केल्यानंतर मुलं पण लेफ्टनी करतात, राईटनी केल्यानंतर राईटनी करतात. आणि मॅडमनी जे आहे तर मुलं असे खूप असे लांबवरती बसवलेले आहेत आणि अंश जो आहे तो एका साईडने आलेला आहे. इकडे अंशची ज्या दोन लाईनी आहेत ना ह्या कडेच्या, तर त्या जास्त ह्या साईडने आल्या आहेत. तर तो हा कडेने दिसतोय अंश डोळे चोळत आहे. तर अंशला मी बघितलेलं आहे, तर मला खूप आनंद झाला की अंश एवढं तरी करतोय आणि अंश पोएम पण आता खूप छान म्हणतोय. नवीन शाळेमध्ये कमी मुलं असल्याकडे असल्यामुळे त्याच्याकडे लक्ष राहील म्हणून मी ह्या शाळेमध्ये त्याला घातलेलं आहे. बऱ्यापैकी स्टँडिंग लाईन, स्लोपिंग लाईन आता त्याचा अभ्यास चालू झालेला आहे. तर त्यातलं आता वन टू थ्री फोर पण मी ते शिक्षण शाळेबरोबरच मी पण त्याच्याकडे लक्ष देणार आहे आणि माझी मुलं आदिती आणि आर्यन पण त्याच्याकडे अभ्यासाकडे लक्ष देत आहेत. तर सगळं मिळून आता अंशकडेच लक्ष देणार आहोत आम्ही, असं ठरवलेलं आहे. अंशला बिलकुल अभ्यासामध्ये अभ्यास करायला आवडत नाही आहे. तर चला इथे मी हा व्हिडिओ संपवते. तर आता मी कुठे आलेले आहे, तर मी आलेले आहे माझ्या तालुक्याच्या गावाला गावाला शहरामध्ये आले, छोटं शहर. तर ह्या पॅन्टवर यूट्यूब नाव होतं, याच्यावर ॲपल होतं आणि ज्याच्यावर ॲपल होतं ना त्या अंशला खूप ती पॅन्ट आवडलेली होती. तर अंशसाठी मी ते शॉपिंग घेत करत होते. तर अंशसाठी मी इथे पहिल्यांदा ऑनलाईन शॉपिंग करत आहे, कारण या अगोदर मी नेहमी कॅश देऊनच शॉपिंग करते, पण आता माझ्याकडे ऑनलाईन पेमेंट आहे. तर यांच्याकडे पण माझ्या मला द्यायला कॅश नव्हते आणि मला पण माझे काही खर्च करायचे नसतात, तर त्याच्यामुळे मी ऑनलाईनचाच पर्याय निवडला. आणि इथे नुकतंच जे आहे शॉप ओपन झालं होतं आणि अर्ध्या तासानंतर मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा काही ठिकाणी अजून रिकामच आहे. तर हे छान असे कपडे वगैरे लावून देतात. अजून माल खाली उतरवत आहे. तर खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे इथे कपडे होते. अंशला मी इथे ब्लॅक शर्ट घेतलं घालून आलेले होते आणि पॅन्ट पण त्याची ब्लॅक कलरचीच होती. तर माझा अंशू खूप क्यूट आहे, मला माझं फेवरेट बेबी आहे माझा अंशू. तर इथे दोन एक मुलाची आई आणि मुलगा इथे आलेला आहे, तर ते पण इथे खरेदी करायला आलेले आहेत. तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, स्टॉलवर जर असे कमी प्राईजने कपडे असतात ना तर खूप गर्दी होते स्टॉलमध्ये. तर इथे मी पण माझी जी आहे बार्गेनिंग केलेली आहे. इथे मी दीपालीची ड्रेस घेऊन आलेले आहे. दीपालीसाठी मी इथे दोन शर्ट घेतलेले होते, ऑनलाईन घेतले होते आणि दोन अडीच महिन्यापूर्वी आलेले होते. शॉप्सीवरून मी तिची ऑनलाईन खरेदी केलेली होती. तर ह्या पॅन्ट आहे, तर ह्या तीन पॅन्ट आणि आणखीन तीन पॅन्ट अशा सहा पॅन्टी मी इथे अंशसाठी छोट्या पॅन्ट घेतलेल्या आहेत आणि दोनशे रुपये मी इथे पेमेंट केलं होतं. तर मला माझ्या भावाच्या मुलीसाठी रुहीसाठी पण इथे दोन शर्ट आवडले होते, पण म्हटलं की ज्याने त्याने जसे जसे साईज निवडूनच घेतलेलं बरं. लहान मोठे झाल्यानंतर पुन्हा मी कधी इथे येणार, चेंज करणार, तर ते नेहमीच इथे येत असतात. तर हा तालुका आहे आणि राहता तालुका आहे, शिर्डीच्या अगदी जवळ आहे माझं गाव. तर त्यांनी साईज चेक करून बघितली, तर ते म्हटले नाही ह्या मोठ्या पॅन्ट आहेत आणि ह्या आम्ही तुम्हाला जर अशा प्राईज रेटनी जास्त देणार आहोत. तर मग मी म्हटलं यापेक्षा मला शॉपमध्ये चांगल्या रेटनी थोडे पैसे जातात, पण मी तिथूनच घेईन माझ्या अंशूला. आणि या छोट्या ज्या मी स्कूलमध्ये चांगल्या म्हणजे पॅन्ट, शाळेची जी पॅन्ट असते ना स्कूलची, तर त्याच्या आतून घालण्यासाठी मी घेतलेले आहे.
तर मी ह्या रिजेक्ट केलेल्या आहेत ह्या दोन पॅन्टी ज्या मी सिलेक्ट केल्या होत्या. त्यांनी सांगितलं की नाही ही मोठी आहे आणि याची रेज रेट जास्त आहे, तर मी कॅन्सल केल्या आणि मी फक्त सहाच घेतल्या माझ्या अंशूसाठी. तर इथे रुहीसाठी पण मला दोन शर्ट खरंच खूप आवडले होते, पण मग ते तिला जरासे मोठे झाले असते आणि ते पुन्हा चेंज करा हे, त्यापेक्षा म्हटलं की प्रांजलला मी म्हणलं की तू तुझ्या पद्धतीने इथून घेऊन जा, खूप छान शर्ट आहेत. तरी आयनेकचे शर्ट होते, सुंदर असे होते. अंशला खूपच कमी आले असते ते शर्ट्स. आणि आता तर तुम्ही बघा किती सुंदर असं इथे कलरफुल कपडे आहेत. तर दुकानामध्ये आपल्याला एवढे कलरफुल कपडे कुठे बघायला मिळतात, ते फक्त आपल्याला इथे बाहेर स्टॉलवरच बघायला मिळतात. दुकानामध्ये अगदी दोन तीनच कलर आपल्याला बघायला मिळतील, पण इथे एकदम कलरचे असतात ना आणि अट्रॅक्शन दिसतं, खूप चांगलं दिसतं. तर राहत्यामध्ये आम्ही खूप वेळा सेलमध्ये कपडे नेलेले आहेत आणि हे आर्यनच्या साईजच्या पण इथे पॅन्टी आहेत, सगळे अदितीच्या मापाचे पण इथे कपडे होते. पण म्हटलं जर इथे आणखीन वेळ थांबलं तर इथे जाणार आहेत आपले एक दीड हजार रुपये. तर बहीण येणार आहे माझी इथे आणि आम्ही सगळ्याच आमची फॅमिली एकत्र येणार आहे. तर आम्ही त्या त्या कामानिमित्त आलेले आहेत राहत्यामध्ये आणि मी शक्यतो घरी कुलूप वगैरे लावून आलेले आहेत. मुलं माझी शाळेत गेले आहेत शनिवारचे आणि मी आलेले आहेत मेन कामासाठी. तर मी पोचलेले आहेत राहत्यामध्ये इथे कोर्टामध्ये. तर कोर्टात इथे माझा व्हिडिओ चालू आहे. मला माझी बहीण सांगत आहे की तू इथे व्हिडिओ काढू नको, तुझा मोबाईल बंद जप्त करण्यात येईल, तुला इथे केस होईल तुझ्यावरती, आणि असं काहीतरी मला सांगत होती. आणि ती सांगत असतानाच माझं एका पोलिसाकडे लक्ष गेलं, तर त्यांनी बघितलं की मी खरंच व्हिडिओ काढत आहे. आणि मग मी काय केलं, पटकन जो आहे प पुढे जाऊन मोबाईल बंद केला. आणि खरं तर कोर्टात मोबाईल चालत नाही मला माहिती आहे, पण आम्ही कोर्टाच्या बाहेरच्या आवारात आहोत. आणि इथे भाऊ आणि प्रांजल दोघं पण आलेले आहेत, अण्णा पण इथे आलेले आहेत आणि पप्पा जे आहेत ना तर ते पाठीमागे थांबलेले आहेत. म्हणजे आम्ही जे आहेत इथे चुकीच्या ठिकाणी अगोदर आलेलो आहोत. आम्हाला अगोदर एका ऑफिसमध्ये जायचं होतं, मग आम्ही इथे येणार आहोत, यायला पाहिजे होतं. तर ते प्रांजल, आई सगळेजण आम्ही एकत्र आलेलो आहोत. आता दाजी पण आमच्याबरोबर आहेत. दाजी आणि मनीषा ताई जे आहेत तर ते दोघे बरोबरच आलेले होते. आणि मी शॉपिंग छोटी आपली जी खरेदी करत होते स्टॉलवरची, तेव्हाच मनीषा ताई मला तिथे भेटली होती आणि ती तिच्या गळ्यातलं जे आहे ते विसरली होती. अक्षरशः तिने आवरल्यानंतर तिच्या गळ्यातलं न घालताच आली होती. ती रिटर्न गेली आणि ते घालून आली, कारण आमच्यामध्ये गळ्यातलं काढलेलं चालत नाही आहे आणि तिच्याकडून चुकून ते झालं होतं. मग ती पुन्हा रिटर्न तिला जावं लागलं. मग मी लगेच मला यांची गाडी आली भावाची आणि मी त्या गाडीमध्ये बसून पुढे निघून आले. गाडीमध्ये मला खूप जास्त प्रमाणात त्रास झाला, मळमळ खूप. मला गाडीमध्ये बिलकुल आवडत नाही बसायला. मला टू व्हीलरवर जास्त आवडतं, फोर व्हीलर मला अजिबात चालत नाही आहे. मळमळ, उलट्या हा त्रास होतो. तर इथे चहाचं जे आहे तर इथे चहा वगैरे इथे शेजारी मिळतो. तर आम्ही पुन्हा तर रिटर्न चाललेलो आहोत. पप्पांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही अगोदर इथे वकिलाच्या ऑफिसमध्ये या आणि मग तुम्ही इकडे जा. तर आम्ही सगळे तर रिटर्न फिरलेलो आहोत पुन्हा. तर आज मला वाटलं की मी एक वाजताच घरी रिटर्न जाणार आहे, तर असं काही झालेलं नव्हतं. आणि इथे जे आहे तर आम्हाला माझ्या चुलतीचे वडील आहे ते भेटलेले होते. तर चुलतीचे वडील पण आम्हाला पाठीमागे ते व्हिडिओमध्ये मला सांगायचंच राहिलं आणि ते मला आम्हाला इथे भेटले होते. आम्ही त्यांच्याशी थोडा वेळ बोललो आणि आता आम्ही पुन्हा बा बाहेरचे आहे तर ते आता चाललेलो आहोत. ही आजी आहे माझी. तर माझी आजी आता तिचं वय पण भरपूर झालेलं आहे आणि आता मला वाटतं की ती तरी देखील ती सगळं काम करते अजून पण. मी सांगेल की ती सगळं काम हँडल करते, घरातलं स्वयंपाक पाणी सगळं करते. तिचं वय एवढं झालं आहे आणि तिने तरुणपणामध्ये खूप जास्त काम केलेलं होतं आणि गवत वगैरे गायांचा सांभाळ वगैरे केलेला होता. तर तर चला तर आम्ही चाललेलो आहोत, आम्हाला ऑफिसमध्ये जायचं आहे वकिलाच्या, तर आम्ही तिथे चाललेलो आहोत. तर अण्णांची गाडी मला दिसलेली आहे आणि मी लगेच गबरू, आमचा जो गबरू मामा होता त्याला खाली उतरवलं. म्हटलं नाही आता मी जाते अण्णांबरोबर, तू आता जा. तर मग आम्ही जे आहे तर ऑफिसमध्ये जाण्याच्या अगोदर आम्ही इथे घेतलेले आहे. आम्ही इथे सोनाराच्या दुकानात आलो होतो कारण प्रांजलसाठी इथे खरेदी करणार होतो आम्ही आणि प्रांजलसाठी इथे सुंदर अशा ह्या पळ्या घेतलेल्या आहेत. तर ऑफिसमध्ये जे काम होतं ते आधार कार्ड वगैरे अपूर्ण राहिलं असल्यामुळे ते थोडा वेळ मला तिथे गेला. तर पळ्या ज्या आहेत त्याची शूटिंग इथे मी करून घेतलेली होती. खूप मोठं सोनाराचं दुकान होतं, अगदी हे पण राहत्यातलंच आहे. अशा पद्धतीने माझा मी इथे फोटो जरी काढला तरी माझे केस वगैरे इकडे तिकडे झालेले होते आणि मी असेच तिथे फोटो काढून आलेले होते इकडे. तर रुही पण राहायला तयार नव्हती, अंश पण खूप त्रास द्यायचा. तर मनीषा ताईला हे खूप आवडलं होतं. जमलं तर कधी नशिबात असेल तर मी तिला नक्की गिफ्ट देईल हे, पण काय आहे मला इंटरेस्टच नव्हता कारण पैसे नसल्यानंतर मी वस्तू बघत पण नाही आहे. तिला खूप आवडलं आणि भविष्यात जमलं तर मी तिला नक्की काहीतरी गिफ्ट देईल असंच गोल्डमधलं. तर आता पेमेंट वगैरे केलेलं आहे आणि पेमेंट केल्यानंतर आम्ही जे आहे तर हे पळ्या वगैरे इथे कोणाला न सांगताच आम्ही तिघीजणी जाऊन घेऊन आलो, कारण आम्ही जर यांना सांगितलं असतं तर ते आम्हाला बोलले असते की ह्या मुलींना काही काम नाही आहे, जिकडे तिकडे काही पण उद्योग आणि खरेदी करत राहतात. तर आम्ही फोटो आणि आधार का मला आधार कार्डची झेरॉक्स काढायची होती, तर आम्ही त्या अनुषंगाने तर बाहेर पडलो आणि आम्ही फोटो वगैरे दाजींच्या हवाली करून काम दिलं आणि आम्ही पुढे म्हटलं की आम्ही पाच मिनटात येतो. तर आम्ही खरंच पाच मिनटामध्येच त्या पळ्या घेऊन बिलिंग करून आम्ही रिटर्न आलो. आणि तिथे गेल्यानंतर मला कळलं की सोनं पाच हजारांनी कमी झालेलं आहे आणि चांदी पण काहीतरी रेट कमी झालेले आहेत आणि आम्हाला त्या पळ्या प्रांजलसाठी परवडल्या आहे. तर प्रांजलचं जे आहे तर दागिना चोरी गेलेला होता, ती त्यांच्या देवीला गेलेली असताना त्यांचा दागिना चोरी गेलेला होता. तर आम्ही त्या ऑफिसमध्ये बसल्यानंतर तर अंशची ॲक्टिव्हिटीज बघू शकता. अंश सारखा जे होट आहे ते पकडत असतो आणि मग मी अंशला सांगत होते की नको नको पकडू म्हणून. आणि आम्ही आलो आहोत पुन्हा इथे ऑफिसमध्ये. तर रुही किती खूप लकी आहे की तिला दोन्ही बाबांचं इतकं चांगलं प्रेम मिळतं आणि दोन नाही तर तिला तीन बाबा आहे.
ती बाई रुही पाय.
तर तिचे आज तिकडचे पण आजोबा आहे, तर त्यांना पण ती खूप अटॅच्ड आहे. तिला सगळे रुही रुही खूप लकी आहे की तिला आम्ही सगळे प्रेम करतो. अक्षरशः तिला घेऊन फिरणं हे करणं आता मला जास्त जमत नाही जायला, पण आजोबांपाशी एवढे छान माझी तरी मुलं कधी बसलेले मला नाही आठवत आहे.
ते कशी झोपली बाबा पशी झोप.
आणि खरं तर माझी आदिती पण अशीच बा बाबा म्हणजे माझ्या पप्पांकडे अशीच राहायची आणि अण्णांकडे सुद्धा, कारण हे दोघे सुद्धा मला तितकेच इम्पॉर्टंट आहे.
झोप आली झोपली.
आणि इथे ताई आहे, मनीषा ताई आहे सगळे, आणि आत्या पण आलेली आहे. आत्याला जरासा वेळ लागणार होता यायला, तर ती सुद्धा तर आता ती सुद्धा इथे आलेली आहे. आणि इथे ऑफिसच्या व वरती जे आहे तर वकिलाचं घर खाली आहे ना, ऑफिस इथे वरती आहे त्यांचं. तर इथे बराच वेळ आम्हाला लागलेला होता, बुरबुर यायला लागलेली होती आणि खूप छान वाटत होतं बसायला. तर मग मी इथे अंशाचा आणि माझा इथे व्हिडिओ आमचं चालूच असतं व्हिडिओ काढायचा. तर आता कोणाला माहीत नव्हतं की माझं चॅनल आहे, तर आता सगळ्यांना रिव्ह्यू मी केलेला आहे, कारण माझा जो कंप्लीट झालेला आहे चार हजार तासांचा वॉच टाईम, तर मी त्यामुळे सगळ्यांना सांगितलेलं आहे की माझा चॅनल आहे म्हणून. आणि अंशला ही नवीन पॅन्ट मी इथे घातलेली आहे, त्याला जरा अनकम्फर्टेबल वाटत आहे या पॅन्टीमध्ये, कारण छोट्या पॅन्टी अंश शक्यतो क जास्त वापरत नाही आणि नवीन असल्यामुळे ना ती जरा फिटच आहे. तर अण्णांबरोबर मी आता रिटर्न पुन्हा इथे कोर्टात आलेली आहे. तर इथे नाश्ता सेंटर आहे आणि इथे या पलीकडेच यांचं ऑफिस आहे, कारण म्हणजे माझे मिस्टर जे आहे तर इथे वकील आहेत सोनवणे वकील म्हणून, त्यांच्या इथे अंडर का ते काम करतात. त्याचे पप्पा त्यांच्या म्हणजे हेल्प करतात त्यांना प्रत्येक गोष्टीची आणि चांगल्या पद्धतीने जे आहेत आता आम्ही हे सुद्धा लॉमध्ये ॲडमिशन घेणार आहे, त्यामुळे यांचं आणि कोर्टाचं नातं खूप जुनं झालेलं आहे. तर मला इथे आल्यानंतर काही वाटलेलं नव्हतं, पण आतमध्ये गेल्यानंतर मला जे कोर्टाची फिलिंग आली ना, तर मला वाटलं की नाही आता आपण पण वकील व्हायला तयार व्हायला पाहिजे, कारण खूप छान असतं वकिलाचं काम पण. आणि मुळात म्हणजे आम्ही ज्या वकिला ज्या मुलाकडून स सही सिग्नेचर घेत होतो ना, त्याला इंग्लिश मराठीमध्ये खूप प्रॉब्लेम असायचा. तो त्रेपन्नला त्याला त्रेपन्न म्हणता यायचं नाही, तो म्हणायचा फिफ्टी थ्री फिफ्टी थ्री. तर खरंच तर त्रेपन्नसुद्धा म्हणता आलं. वकील असल्यानंतर मराठी आणि इंग्लिश दोन्ही गोष्टी जमल्या पाहिजे. तर आता आम्ही बघत आहोत वाट पप्पा आणि मनीषाताईची, कारण ते मनीषाताई मध्येच थांबली होती बिस्किट आणण्यासाठी. अंशला बिस्किट खायचे होते आणि आम्हाला वाटलं की मी दुपारीच घरी जाईल, पण कोर्टाचं काम असं असतं ना की ते काम आमचं कॅन्सलसुद्धा झालं असतं, एवढं किचकट काम कोर्टाचं असतं. तर आत्या पण आलेली आहे, तर आत्याची पण इथे गरज आहे, ऑल फॅमिली मेंबर्स इथे यांची गरज आहे. तर कोर्ट असं जत्रेसारखं मगाशी भरलेलं होतं जेव्हा आम्ही पहिल्यांदा सकाळी आलो, आता बरंच रिकामं झालेलं आहे. अण्णा इथे उभे आहे, तर अण्णा बघणार आहे पप्पांची वाट आणि मी आता इथे व्हिडिओ काढत आहे. अण्णाला माझ्या चॅनलबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि पप्पांना पण काहीच माहिती नाही आहे. मग त्यांना एवढं माहिती आहे की हिला वेड आहे, हिच्या हातात कंटिन्यू मोबाईल असतो, पण त्यांना जराशी पण खात्री नाही आहे की मी इथे व्हिडिओ एडिट करत असते, मी इथे चॅनल चालवते. तर आता आम्ही इथे जवळजवळ आलेलो आहोत वरती कोर्टाच्या वरती. तर इथे खूप चांगला स्पेस होता आम्हाला बसायला आणि हवेशीर जागा होती, फॅन वगैरे होते. तर इथे लगेच फॅन चालू केलेले आहेत आम्ही आणि आता आम्ही इथे बसलेलो आहोत. तर अंश काही इथे कुणाकडे यायला तयार नव्हता आणि आई सांगत होती की अगं इथे कॅमेरा आहे, तुझा व्हिडिओ तू इथे कुठे चालू करतेस. मी म्हटलं नाही नाही, कॅमेरेवाल्याला काय कळणार आहे. तर मी माझं काम चालू ठेवलं होतं. आजी बसलेली आहे तिकडनं, पप्पा, अण्णा सगळे आमचा दिवस इथे जाणार होता, कारण आम्हाला पाच तरी इथे वाजणार होते असं आम्हाला वकिलांनी सांगितलेलं होतं. तर पाच वाजणार म्हटल्यानंतर मी घरी फोन केला. आदिती आणि ते एक दीड वाजताच शाळेतून येणार होते. चावी वगैरे मी शेजारच्याच मावशींकडे ठेवून आले होते आणि गाईलासुद्धा मी चारा पाणी सगळं आवरूनच आले होते. माझं फक्त घरी धुणं वगैरे राहिलं होतं आणि ते मी नंतर धुणार होते.
तर बिस्किट आणल्यानंतर अंश रुहीला आणि अंशला दोघांना पण बिस्किट इथे देण्यात आलेले होते. आणि पण इथे पाण्याची बॉटल विसरली होती आमची, तर पाण्याची बॉटल पण नंतर आवी घेऊन आलेला होता. इथे कोणाची तरी बॉटल राहिलेली होती आणि मनीषा ताईचं सारखं झालं होतं की चांगलं पाणी आहे, चांगलं पाणी आहे. तर मग तिला म्हटलं अगोदर तू पी ते पाणी, मग आम्ही पितो ते पाणी. पण पप्पांनी साफ आम्हाला नकार दिला की हे पाणी पिऊ नका, कोणाचं पाणी आहे ते. आणि पप्पांची आणि माझी साईट एकच पडली. तर चला काय जो इश्यू होता आमचा कोर्टातला तो मॅटर तिथे सॉल्व्ह झालेला आहे, आमचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आम्हाला पुन्हा कोर्टामध्ये यावं लागणार नाही. म्हणून आम्ही म्हटलं की आजच उद्या आम्हाला घरी खूप काम असतं. आत्याचं आणि माझं जास्तच काम, शेत आमचं दोघींचं जीव घरी जायला चालू होता. तर अंश इथे आलेला आहेत आम्ही दुकानामध्ये. तर हे मला इथे रिटर्न घेऊन आलेले आहेत. आम्ही चहा पाणी घेतलेला होतो, नाश्ता करून आम्ही रिटर्न आलेलो आहोत. तर मला इथे यायला पाच सव्वा पाच झालेले आहे. तर हे आहे आमचं अंडा सेंटरचं जे आम्ही बन बनवलेलं होतं. तर हे माझे ते भांडे बघा, तर कशा पद्धतीने भांडे जे आहे तर यांनी असे टाकून दिले आहेत. तर सगळं आता मी घरी आणायला लावणार आहे. आणि हे आमचं नाश्ता सेंटर आहे जे यांनी बनवलेलं होतं अंडा भुर्जी सेंटर. तर अशा पद्धतीने जे आहे माझा दिवस अशाच पद्धतीने केलेला आहे. आता अंडा भुर्जी सेंटर पण आम्ही बंद केलेला आहे, कारण आता कोंबड्या वगैरे आम्ही विकलेल्या आहेत. तर हा पाठीमागचा आवार आहे, तर मी तुम्हाला दाखवते दुकानाच्या पाठीमागचा आवार आहे. आणि इथे जेसीबी वगैरे सगळं सामान आहे. अंशला हे खूप आवडलेलं आहे, हे जे दुकान आहे छोटंसं अंशला खूप आवडलेलं आहे. तर आता अजून मला पक्ष्यांना खाद्य घ्यायचं आहे. कोंबड्यांना जे आहे तर ते खाद्य घे घेऊनच आता आम्ही जाणार आहोत. तर खाद्याच्या दोन तीन पिशव्या सॉरी गोण्या ज्या आहेत तर त्या मला घ्यायच्या आहेत. ही आमची गाडी आहे, ट्रक, जेसीबी इथे कोणाचे तरी आहेत बाकीचे. तर पाठीमागे खूप मोठा आवार आहे दुकानाच्या. तर आता आम्ही जाणार आहोत कोंबड्यांसाठी खाद्य घेण्यासाठी आणि हे तोपर्यंत गेटला कुलूप वगैरे लावणार आहे. आणि हे माझं आडनाव आहे, तर दिस is my surname. आता अंश इथे मस्ती चालू आहे, अंशचं इकडनं पळणं वगैरे. आणि पलीकडे जो आहे तो नगर मनमाड हायवे आहे, तर तो रोड डायरेक्टली शिर्डीला जातो आणि एक जो रोड आहे तर तो जातो डायरेक्टली अहमदनगरला. अहमदनगर खूप लांब आहे, शिर्डी आम्हाला खूप जास्त जवळ आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गावरान तडका. तर हे जे नाव आहे न्यू फॅमिली रेस्टॉरंट, हे मी सुचवलेलंच नाव होतं. फॅमिली पॉईंट म्हणून हे नाव मी त्यांना सुचवलेलं होतं आणि खरंच हे नाव खूप चांगलं मला वाटत होतं. तर खूप छान डिझायनिंग करून त्यांनी जे आहे तर सगळं हे ही जी पूर्ण घरीच यांनी बनवलेलं होतं, जे काही बनवलं ते. तर अशा पद्धतीने आता मी चाललेले आहेत घरी. मी माझा ब्लॉग इथेच संपवते. पक्ष्यांना इथे आता खाद्य घेणार आहोत आणि माझा मी इथे व्हिडिओ संपवणार आहे. तर आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तर माझं कोर्टातलं काम छान छान गेलेलं आहे आणि मला सगळे फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. लवकरच मी त्यांना पुन्हा एकदा भेटणार आहे. आणि मनीषाताई पण गेलेली आहे घरी. गौरीला पण दाजी घेऊन आले होते, पण नंतर माझा व्हिडिओ काढायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं. आम्ही चहा आईस्क्रीम वगैरे घेतलं. पप्पाने आम्हाला खाण्यासाठी खाऊ घेण्यासाठी पैसे दिले खाऊ घेण्यासाठी. आणि अशा पद्धतीने जे आहे तर इथे बॉयलर अंडे, जिथून आम्ही इथे बॉयलर वगैरे अंडे मिळतात बहुतेक, इथे हा बोर्ड होता. तर इथे आता खाद्य खत जे असं कोंबड्यांचं खाद्य आहे तर ते आम्ही तीन गोण्या घेतलेला आहे. तर एक गोणी अठराशे रुपयाला जाते हे.
तर आम्ही दोन तीन दिवसच आमचं खाद्य इथे घेऊन आलेलो आहे. तर फोर व्हीलरमध्येच आम्ही हे खाद्य घेत असतो. तर येता येता आई आईला मी पंढरपूरला वारीला गेल्यानंतर तिला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणायला सांगितली होती. तर तिनं खूप सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी माझा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.